कीर्तनामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संत समागमी धरुनी आवडी करावे तातडे परमार्थी. आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये आपला काळ जर चांगला घालवायचा असेल तर काय करावं लागेल आपल्याला? त्या संतांच्या समागमामध्ये आवड धरून परमार्थामध्ये काय करावं लागेल महाराज? तातडी करावं लागेल महाराज. काय कारण आहे? एकतर दोन गोष्टी महाराज इथे. एक तर ज्या संतांच्या शरणागती समागमामध्ये आपल्याला जायचे ते संत नेमकं ओळखायचे कशी, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय होतं नेमकं संतांच्या समागमामध्ये गेल्यानंतर काय कारण आहे, काय असतं महाराज? ज्यांचा जो विषय असतो महाराज, कारण की विषय येतो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता, त्या भगवत भक्तांचा विषय भगवान परमात्मा झाल्यामुळे ते काय करतात महाराज, आपल्याला त्याच्याकडे जोडतात महाराज. आणि हे आहेत महाराज ज्याचा जो विषय संतांचा विषय, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, त्या भगवंताचं नामस्मरण रात्रंदिवस त्यांच्या अंतःकरणामध्ये चालू आहे महाराज, वाणीद्वारे नामस्मरण चालू आहे. त्याच्यामुळं त्यांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर काय होईल, आपलंही तिकडं त्या भगवंताकडं आपलं जाणं होईल महाराज. बघा तुम्ही आता उदाहरण सांगतो मी. आता आम्ही ज्यावेळेस फुलंब्रीपासून बसलो, हे आमचे कृष्ण महाराजांचे जे आदरणीय आमचे मेहुणे पाटील प्रमोद पाटील आमचे सोनवणे, ते परत आमचे ते राजू पाटील, परत हे आमचे मोठे बंधू माऊली महाराज, हे तिघंजण फुलंब्रीपासून बसले. उदाहरण सांगतो मी, तिथून बसले, तिथून जी बसलोत महाराज, आता हे आम्ही तिघं चौघजण बोर झालो, बोर त्यांच्या नुसत्या फारशाच्याच गप्पा, फारशाच्याच गप्पा, इथं जाऊ तिथं जाऊ, त्या कर्नाटकातला आणू, इकडचा आणू, तिकडचा आणू, हे करू. म्हणजे कशासाठी? त्यांचा विषय तो महाराज, त्यांचा विषय काय, व्यापारी माणसं ते फरशी विकिते, ते त्यांचं बरोबर ती लाईन जमली, त्यांचा विषय तो महाराज. मग तसं त्या संतांच्या समागमामध्ये आपल्याला जायचं आहे. तसं वाईट नका वाटून घेऊ बरं का, म्हणजे हे उलट चांगली गोष्ट. त्या संतांच्या समागमामध्ये गेल्यानंतर ते संतांचा विषय भगवान परमात्मा ते बराबर तिकडे काय करणार, आपल्याला जोडणार. फक्त शंका काय की डुप्लिकेट माणसाच्या नादाला आपलं जीवनामध्ये आपण पडू नये महाराज. चांगलं जेवढं होतं तेवढं वाटोळं सुद्धा होतं महाराज. नालायक माणसाच्या जर संगतीला लागलो आपण, कारण की काय महाराज, ह्या संसारामध्ये दांभिक माणसं सुद्धा आहेत ना महाराज. दांभिक म्हणजे काय, दंभ करी सोंग मानावया जग, मुखे बोले त्याग मनी नाही, म्हणजे वरून वरून दाखिणारे महाराज. म्हणजे असे भरपूर पुष्कळ प्रमाणात महाराज की डुप्लिकेट असणारे माणसं, म्हणजे काय डुप्लिकेट असणारी माणसं यांना आपण बळी पडू नये. डुप्लिकेट म्हणजे काय, जगात ओरिजिनल आहेत म्हणून डुप्लिकेटला काय आहे किंमत आहे महाराज. ओरिजिनल आहेत याचा अर्थ काही काही माणसं सहज डुप्लिकेट वरून म्हणजे हे काय तुमचे महाराज, ह्याच्यासाठी उदाहरण सांगतो मी तुम्हाला. म्हणजे कसं आहे डुप्लिकेट आणि ओरिजिनल, ज्या संतांच्या समागमामध्ये आपल्याला जायचंय त्यांचं ज्ञान असणं. कारण डुप्लिकेट म्हणलं लोक सरळ नावं ठेवी देत महाराजी, सरळ म्हणतात. तुम्ही बघा निवृत्ती महाराज, एकदा जुन्या काळामध्ये गोष्ट आहे, एका गावामध्ये, म्हणजे उदाहरण सांगतो कितपत किती गरजेचं आहे ओरिजिनल संत कळणं, त्यांची लक्षणं कळणं. बाह्यरंगानेच आपण विचार करतो, अंतरंगाने सुद्धा विचार करायला पाहिजे.
नाटक आलं. नाटक म्हणजे ते रामायणातली पात्र कृष्ण महाराज सगळ्यांनी ते साकारली होती आणि इतकी उत्कृष्ट दर्जाची सुंदर कलाकार मंडळी होती. एक एकाहुनी बळीने प्रत्येकाने आपला जीव ओतला त्या अभिनयामध्ये, जिवंत केलं ते सगळं रामायण. असं वाटलं लोकांना की प्रत्यक्ष आपल्या सगळं समोर डोळ्यासमोर काय चालू आहे, रामायण चालू आहे महाराज. इतका त्यांनी अभिनय एकाहून एकाने म्हणजे असं बळ जबरदस्त अभिनय केला. त्यातलं सीतामायाचं जे पात्र होतं त्यांनी इतका अभिनय सुंदर केला, इतका सुंदर केला, अक्षरशः गाव सगळं ढासा ढासा रडायला लागलं शेवटच्या क्षणाला. इतकं त्यांनी काय केलं, अभिनय जिवंत केला महाराज. मग ते नाटक संपल्यानंतर एक जण जो होता त्याच्यातला आमच्या मामासारखा, विष्णू मामासारखा, एक अतिभावनिक झाला. अतिभावनिक झाला आणि ते काय झालं, झाल्यानंतर मग नाटक संपलं. नाटक संपल्यानंतर ते गेले तिकडे पडद्याच्या मागं, रडतच गेले, रडत रडत गेले. म्हणले त्याला अडीलं, कुठं चालला म्हणले, कुठं नाही म्हणले, सीतामायाचं मला दर्शन घ्यायचं म्हणले. तिथं म्हणले मध्ये जायला परमिशन नसते, तू नाही जाऊ शकत. नाही म्हणला, अहो मला गेल्याशिवाय माझ्या चित्ताला समाधान होणार नाही, घेऊ द्या म्हणलं दर्शन, का अडवताय? नाही नाही म्हणले, अरे तुला सांगितलेलं कळत नाही का, जमत नाही म्हणले, इथं मध्ये परमिशन नाही जायला. नाही म्हणले, पण ते म्हणजे मामाचं नाही, पण ते होता जरा धसकट टाईप महाराजा. घुसलं मध्ये महाराज, बळ बळ कृष्ण महाराज घुसलं मध्ये, मध्ये घुसलं, मध्ये घुसलं, बघतं काय त्याची तळ पाहिजे आगत मस्त लागली होती. मग त्यांनी बघितलं, बघितलं काय बघितलं त्यांनी मध्ये सीतामायाच्या दर्शनाला गेला आणि सीतामाया खुशाल खुर्चीवर टांगड्या टाकून बिड्या उडी. त्याची तळ पाहिजे आग मस्तकाला जाणार नाही तर काय होणार आहे? ह्यो म्हणला अरे मी इतक्या श्रद्धेने दर्शनाला आलो नाही, खुशाल बिड्या वाढायला लागली. म्हणला राग आला त्याला. राग आल्यानंतर त्यांनी कालवा केला. ते गावातले लोक म्हणले अरे ते सीतामाया नाही, आपल्या गावातला रामभाऊ म्हणे. त्यांनी काय केलं, सीतामायाचा अभिनय केलाय. मला एक गोष्ट सांगा, बिड्या कोणी वाढल्या? रामभाऊन सीतामायाने वाढल्या का सीतामायातल्या वेशातल्या रामभाऊन वाढल्या? सीतामायातल्या वेशातल्या रामभाऊन वाढले. पण बघताना दृष्टिकोन काय झाला, सीतामायाने वाढल्या. त्याच्यामुळं सरळ लोक म्हणतात महाराज होतंय बी आता 2-4 किलो माळा घातल्या, थोडं जरा हे केलं म्हणजे लोकांना वाटतं आगा काका. मग हे तुकोबारायांचं प्रमाण आहे महाराज, दंभ करी सोंग मानावया जग, म्हणजे फक्त मुखे बोले त्याग म्हणी नाही महाराज. ते कसं असतंय त्याच्यासाठी बी त्यांचं उदाहरण होतं महाराज. विठ्ठल विठ्ठल इतक्या पुरत्याच गप्पा हाणायच्या, नुसतं तोंडाने त्याग, बाहेर रंगाने सगळं जे माळा हे ते सगळं घालायचं ना, अंतःकरण कुणाला माहिती नाही. आपण बहुतेक माणसं बाह्य रंगाला भुलतो महाराज. मुखे बोले त्याग म्हणी नाही, कसा त्याग, तोंडाने त्याग, त्याग नुसतं असं आगा काका काका वाटलं पाहिजे लयच मोठा महात्म्याकडे. एक जण दोघ जण मित्र असे तिकडे लोणावळ्याला गेले फिरायला महाराज, त्याच्यासाठी सांगतो. दोघ जण मित्र लोणावळ्याला गेले, एक दुसऱ्याला म्हणला बघ म्हणला काय वातावरण आहे राव, म्हणला हिरवगार, म्हणला डोंगर काय झाडी काय डोंगर काय वातावरण, म्हणला आगा काका काका आहा हा म्हणला जरा पाहिजे होती गाड्या. दुसऱ्याला म्हणला पाहिजे होती गाड्या. ते म्हणला काय, म्हणला दारू. ते दुसरा असला तापला, हट म्हणला नाव नको काढू. ते टुनकून उडाला दुसरं जे होतं ते म्हणलं ए बाबा मला काय माहित म्हणला तुला इतका तिरस्कार आहे दारूचा आणि इतका राग आणि इतकी चिड आहे तुझ्या डोक्यामध्ये, मग चुकलं बाबा माझं उगत नाव घेतलं. <laughs> तो म्हणला तसं नाही रे, नाव घेतलं घेतलं भेटली का तर बरं वाटतं, नाही तर करमतच नाही म्हणला. हे वैराग्य आपलं, हे असे माणसं आहेत महाराज. मुखे बोले त्याग म्हणी नाही, तोंडापुरता त्याग नुसतं महाराज. मग असे जे दांभिक माणसं आहेत हे ओळखण्यासाठी ओरिजिनल संत, ज्या संतांच्या समागमामध्ये
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले. पुष्कळ प्रमाणात महाराज तुम्ही बघा, ते प्रमाणात जर आपण जितकी संत मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली महाराज, त्या प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये ती सगळीच प्रमाण जी आहेत ती सगळी वाचतात महाराज. अजून <clears throat> जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, का रंजले गांजले
त्यासी म्हणे जो आपुले.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवते तेची जाणावा. काय रंजल्या गांजल्यांना जे आपलंस म्हणतात त्यांना काय म्हणायचं? संत म्हणायचं. आता याच्यात कपड्याचा काय विषय का? त्यांनी 2-4 किलो माळा घातल्या का काय नेमकं धोतर घातले का टोपी घातली का, ह्याचा काय विषय का? अंतरंग लक्षण आहे महाराज. पुढं त्याच्यामध्ये सांगितलंय, <clears throat> मृदू सबाह्य नवनीत तैसे सजनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरिलो हृदयी. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. कसं लोण्यासारखं मऊ राहतं महाराज चित्त संतांचं, कसं राहतं? लोण्यासारखं मऊ महाराज. अजून एक नामदेवरायांचं प्रमाणे महाराज, सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, तोची संत साधू ओळखावा निका, आणि येरते आईका मायाबद्ध. बाकीचे सगळे काय आहेत? मायाबद्ध आहेत महाराज, सगळे मायाबद्ध आहेत. सर्वांमध्ये जो भगवान त्या एक भगवंताचं दर्शन करतो त्याला काय म्हणायचं? तोची संत साधू ओळखावा. बघा महाराज, आणि ते तुकोबरायांचं काय प्रमाणे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, किंवा विठ्ठल जळी स्थळी भरला. हे काय महाराज, सर्वभूती भगवंताचं दर्शनच तर घेणे जगले महाराज ते संत. बघा तुम्ही जितकी संत मंडळी होऊन गेली त्या प्रत्येक संतांचा विरोधाभास जीवनामध्ये कुठंच दिसणार नाही तुम्हाला. जी बी प्रमाण त्यांनी सांगितली प्रत्येक प्रमाण त्यांच्या जीवनामध्ये आचरणात होती महाराज. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
ज्या ठिकाणी शेवट त्या अभंगामध्ये नामदेवरायांचं प्रमाण येते महाराज, शेवट सांगतात, नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे. काय नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे, विसंबेना त्याचे क्षण मात्र. ज्याच्या मुखात सदैव काय भगवंताचं नामस्मरण आहे, एका क्षणमात्रासाठी सुद्धा काय विसंबत नाही महाराज, विसरत नाही. त्याला काय म्हणायचं? संत. सोपं गणित आहे. असं ज्यांचं रात्रंदिवस ज्यांचं नामस्मरण चालू आहे त्या संतांचा समागमामध्ये आपल्याला जायचे महाराज. विठ्ठल विठ्ठल.
अशा संतांच्या समागमामध्ये गेलो तर आपल्या जीवनाची इथे कर्तव्यता होईल महाराज, बरोबर आहे का नाही? स्वहिता कारणे संगती साधूची स्वहिता कारणे
साधू स्वहिता कारणे संगती साधूचे,
स्वहिता कारणे ती साधूची स्वहिता कारणे संगती साधूची.
साधू भावे भक्ती हरीची भेटी तेने, भावे भक्ती हरीची भेटी तेने,
भावे भक्ती हरीची भेटी
हरिमुखी गातार फले चिंता, हरिमुखी गातार फले चिंता, हरिमुखी गातार फले चिंता, हरिमुखी गातार फले चिंता.
अशा संतांच्या संगतीमध्ये गेलो तर आपलं स्वहित होईल. स्वहिता कारणे संगती साधूची. त्या संतांच्या समागमामध्ये का जायचे? आपलं हित आहे महाराज. काय हित आहे? भावे भक्ती हरीची भेटी तेने.
भेटी ते
काय होतं महाराज? भगवंताची भेट करून देणारे कोण आहेत महाराज? संत आहेत महाराज. फक्त काय आहे? भावे भक्ती हरीची भेटी तेने.
भेटी
पुढं काय आहे? हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे.
हर जन्म
हरिमुखी गाता हरपली चिंता. महाराज आहे का आपल्या जीवनामध्ये असं आहे का? बरं का कृष्ण महाराज, एक चालता चालता सांगून जातो. तुम्ही बघा, जर सूक्ष्म पद्धतीनं जर विचार केला ना महाराज, आपण जर गाथा ज्ञानेश्वरी हे सगळं संत वाङ्मय जर बघितलं निवृत्ती महाराज, इतके इतके अभंग आहेत महाराज, इतके अभंग आहेत, इतके अभंग आहेत, इतकं सांगितलंय महाराज. पण अंतःकरणातून मी शपथ घेऊन सांगतो, आपला त्या अभंगावर विश्वासच नाही महाराज. शपथ घेऊन सांगतो, माझे सगळे सगळे आपला कोणाचा विश्वासच नाही महाराज, विश्वासच नाही. त्याच्यामुळे आपलं जीवन असं आहे महाराज. आता नाथ बाबांनी सांगितले, हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे. एकदा जर भगवंताचं नाम केलं तर काय, नामस्मरण आपण जर केलं तर काय होतं? तया नाही मागुता जन्म घेणे, हरपली चिंता आपल्या. आणि हीच प्रतिज्ञा भगवंताने सुद्धा गीतेमध्ये केली, त्याच्यावर सुद्धा मी म्हणतो ना विश्वासच नाही महाराज. अनन्याश्चिंतयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योग योगक्षेम वहाम्यहम. हे काय केलेली भगवंतांनी प्रतिज्ञा केलेली महाराज. भगवंत स्वतः सांगतात, संत सांगतात, आहे का आपला विश्वास? हे विश्वास नसल्यामुळे महाराज, नाही तर आपण महाराज संसाराचं वज आपल्या डोक्यावर घेतलंच नसतं. बघा तुम्ही, हरिमुखी गाता हरपली चिंता, असंच असतं. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा.